नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आपल्या प्रत्येकाची एक कुलदैवत किंवा कुलदेवी असते आणि तिची सेवा करणे आपल्याला फार महत्त्वाचे असते, कारण सर्व आपल्या जीवनातील समस्या, आनंद आपल्या कुलदेवतेच्या सेवेवरती अवलंबून असतात आणि प्रत्येकाने आपली कुलसेवेची जी सेवा आहे ती करायलाच पाहिजे. त्यामध्ये मुख्य म्हणजेच देवीची ओटी ही आपल्याला भरायला पाहिजे. वर्षातून आपण किमान एक तरी वेळेस किंवा दोन वेळेस आपण देवीची ओटी ही भरली पाहिजे. अनेक जण असतील की जे कोणत्याही कार्यक्रमाला असो देवीची ओटी भरत असतील, परंतु जे भरत नसतील त्यांनी किमान वर्षातून दोन वेळेस देवींची ओटी ही भरली पाहिजे, कारण की आपले सर्व सुख त्यावर अवलंबून आहे. आता विशेषतः कुलदेवींची ही संकल्पना फार जुनी आणि महत्त्वाची आहे. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवता असते जिची पूजा आपण पिढ्यानपिढ्या करत आलो आहोत. कुलदेवतेच्या पूजेमध्ये एक महत्त्वाचा विधी आहे, तो म्हणजेच ओटी भरणे. तर ओटी म्हणजे काय? तर ओटी म्हणजे देवीला किंवा देवाला अर्पण केलेली साडी, नारळ, सुपारी, हळद, कुंकू, फळे आणि काही वेळा त्यावरती एक दक्षिणा. तुम्ही अकरा रुपये ठेवा, एकवीस रुपये ठेवा, एकशे एक रुपये ठेवा, जशी तुमची शक्ती त्याप्रमाणे तुम्ही दक्षिणा त्यावरती ठेवायची आहे. आता ओटी का भरायची? तर बघा, देवीची ओटी भरण्यामागेही एक कारण आहे, कारण की आपण असे मानतो की प्रत्येक विवाहितेला संतान सुख हे प्राप्त झाले पाहिजे आणि आपण जर देवीची ओटी भरली तर आपलीही ओटी रिकामी राहणार नाही, तीही भरली जाणार आहे. हे त्यामागचं एक कारण आहे. म्हणूनच आपण बघा, आपल्या घरी कोणतीही सवाष्ण येवो किंवा लग्नानंतर आपली ही ओटी भरल्या जाते. त्याला अनन्यसाधारण महत्त्व असं आपल्या शास्त्रामध्ये किंवा आपल्या धर्मामध्ये आहे. आता ओटी का भरायची? तर बघा, देवीची ओटी भरली म्हणजेच सवाष्णीची पण आपण ओटी भरतो आणि प्रत्येक सवाष्णीच्या जीवनामध्ये आपले जोपर्यंत ओटी भरत नाही म्हणजे संतान सुख प्राप्त होत नाही तोपर्यंत आपली ओटी रिकामी राहते असे मानले जाते. म्हणून देवीची जर ओटी भरली तर आपलीही ओटी रिकामी न राहता आपल्यालाही संतान सुख प्राप्त होऊन आपली ओटी भरल्या जाईल, हा त्यामागचा उद्देश असतो. म्हणून आपण प्रत्येक घरी येणाऱ्या सवाष्णीची कोणत्याही प्रसंगी ओटी भरत असतो आणि या ओटी भरण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे तुम्ही ही ओटी कशी आणि केव्हा भरायची? तर आपण वर्षातून दोन वेळेस ओटी भरतो. चैत्र नवरात्री आणि नवरात्रीमध्ये आपण ही ओटी भरत असतो. आणि ही ओटी कशी तुम्ही देव्हाऱ्यावरतीही भरू शकता. एक ताट घ्या, ताटामध्ये साडी घ्या, साडीवरती खण किंवा पीस कोरा ठेवा, तो तुम्ही स्वतः खरेदी करा. हलका असो भारी असो, तुमची जशी शक्ती असेल, परंतु प्रत्येक वस्तू ही स्वतः विकत घ्या. कोणीही दिलेल्या वस्तू घेऊ नका आणि देवीला ठेवू नका. त्याच्यापेक्षा तुम्ही फक्त दर्शन घ्या आणि ज्यावेळेस आपली परिस्थिती होईल त्यावेळेस आपण देवीची ओटी भरायची आहे. त्यावरती एक गजरा ठेवा आणि तुम्ही यथाशक्ती शृंगार सामानही घ्यायचं असेल, मनात असेल तर त्यावरती मेहंदीचा कोन, नेल पेंट ह्या वस्तूही तुम्ही त्यावरती ठेवू शकता. नाहीतर महत्त्वाचं सामान म्हणजे साडी, खण, बांगड्या, नारळ, तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याची वाटी, लाल सुपारी, बदाम आणि दक्षिणा ह्या पाच वस्तू, ह्या बाकीच्या सर्व वस्तू तुम्हाला ओटीसाठी आवश्यक आहे. आता ह्या तुम्ही देवीला हळदी कुंकू लावून समोर ठेवा, अगरबत्ती लावा, धूपदीप करा, अगर देवीची आरती करा आणि प्रार्थना करा की हे देवी माता, आम्ही जेव्हाही तुझ्या दर्शनाला येऊ तेव्हा तुझी ओटी आम्ही भरू, म्हणून ही ओटी तुम्ही दुसरीकडे व्यवस्थित ठेवून द्या आणि जेव्हाही तुम्ही कुलदेवतेला जाल तेव्हा ह्या वस्तू अर्पण करा. आणि दुसरं असे की तुम्हाला जर जमत नसेलच तर प्रत्येक गावाच्या ठिकाणी आपली कुलदेवतेची एक प्रतिकात्मक मूर्ती स्थापन म्हणजे मंदिर बांधलेलं असतं, त्या ठिकाणी तुम्ही जा आणि तुम्ही तेथे ओटी भरू शकता. मीही तसंच करते. जर माझ्या कुलदेवतेला जायला नाही जमलं तर मी मा-, प्रत्यक्ष माझ्या गावाच्या ठिकाणी जी माझी देवता आहे तर त्या प्रतिकात्मक देवतेला जाऊन मी ओटी भरत असते. आणि ही ओटी बघा तुम्ही भरणं म्हणजेच आपल्या लेकरा बाळांसाठी आणि कुटुंबासाठी आशीर्वाद मिळवणं हा त्यामागचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे ओटी भरण्याला तुम्ही कधीही विसरू नका, कारण की आपल्या जीवनामध्ये लेकरा बाळांच्या विवाहविषयक, अभ्यासाविषयक, नोकरीविषयक, पतीच्या भरपूर समस्या असतात. अशा वेळेस आपल्याला कळत नाही की आपण नेमकं काय करावं. अशा वेळेस आपण कुलदेवतेला घरून जरी प्रार्थना केली की हे माता, या सर्व समस्या तुम्ही दूर करा आणि जेव्हाही मी येईल तेव्हा तुमची ओटी जरूर भरेल आणि दर्शनाला येईल, तर बघा तुम्ही तुम्ही नुसतं मानून जरी घेतलं तरी तुमच्या समस्या ह्या तुम्हाला सुटलेल्या निश्चितच दिसून येतील आणि ह्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येईल. इतकं महत्त्व आपल्या कुलदेवीचं आहे, कारण कुलदेवी लावलेलीच त्याच्यासाठी आहे की आपण कोणत्या देवाची जरी सेवा केली नाही तर कुलदेवतेची एकटी आपण सेवा केली तर सर्व सुखे आपल्याला फक्त कुलदेवतेची सेवा केल्यामुळे प्राप्त होत असतात. इतके महत्त्व आपल्या कुलदेवीला आहे, म्हणून कुलदेवतेची सेवा ही परंपरेनुसार आपल्याला करायचीच आहे. ओटी ही केवळ पूजा नव्हे, तर ती आपण देवीसमोर व्यक्त केलेली कृतज्ञता, श्रद्धा आणि आपल्या कुलाची आठवण आहे. जरी काळ बदलला असला तरी आपल्या घरात ओटी भरण्याची परंपरा टिकवणं म्हणजे आपल्या मुळाशी असलेलं एक नातं जपणं होय. आणि आपण आपल्या कुलपरंपरेनुसार सण, ग्रह किंवा कुलधर्म पाळत असाल आणि पाळलेच पाहिजे. देवीची ओटी, नवरात्र उत्सव आणि कुलदेवीची ज्या यात्रा असतात, गृहप्रवेश, साखरपुडा, लग्न, नामकरण अशा बहुतेक कार्यक्रमांच्या वेळेसही बहुतेक जण देवीची ओटी भरत असतात. आणि देवीची ओटी भरण्याचे हे काही ठराविक दिवस असतात. ते दिवस कोणते? तर मंगळवार आणि शुक्रवार हे दिवस देवीचे मानले गेले असल्यामुळे ह्या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. आणि आपल्या कोणत्याही समस्या असो, म्हणजे विवाहविषयक असो, नोकरीविषयक असो, मुलांच्या विषयक असो, अभ्यासाविषयक असो, किंवा आर्थिक अडचणी असो, सर्व अडचणींसाठी आपल्याला देवीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचं घर सुखी असू दे, एकोप्याने आम्हाला राहू दे आणि आमच्या पुढच्या पिढ्यांना तुमचा आशीर्वाद लाभून त्यांचे रक्षण हो. ही प्रार्थना तुम्ही देवीला मनापासून करायची आहे, कारण कुलदेवीला केलेली प्रार्थना आपल्या सर्व इच्छा आणि समस्या सोडवून पूर्ण करतात. त्यामुळे आपल्याला कुलदेवतेची सेवा ही मनापासून करायची आहे आणि आभारही आपल्याला देवीप्रती व्यक्त करायचा आहे. त्यासाठी देवीची ओटी भरण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि ज्या आपल्याला मंगळवार आणि शुक्रवार हे दिवस हे देवीसाठी आहेत, त्या दिवशी आपल्याला ओटी भरायची आहे आणि तुम्ही ओटी भरून आल्यानंतर देवीच्या सवाष्ण ह्या जरूर घालायच्या आहे. कारण कोणी कोणी बघ कुलदैवतेला जाऊन येतं पण सवाष्ण मात्र घालत नाही, तर असं करू नका. सवाष्ण घालणं आवश्यकच आहे. तुम्ही ज्याही वेळेस तुमच्या कुलदैवतेला जाल त्यावेळेस आल्यानंतर तुम्ही सवाष्ण घालणं आवश्यक आहे आणि वर्षातून किंवा तुमच्या केव्हाही जमेल तेव्हा तुम्ही ते कुलदैवतेला जायचं आहे. तोपर्यंत तुम्ही तुमच्या गावाची जी प्रतिकात्मक देवता आहे तिथे जाऊन तुम्ही ओटी भरायची आहे आणि तितकाच आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही सेवा करायला अजिबात विसरायची नाहीये, कारण प्रत्येक कुटुंबाचा इतिहास, मुळे आणि परंपरा आपल्या कुलदेवतेशी जोडलेली असतात आणि ती केवळ एक देवता नाही तर आपल्या पिढ्यानपिढ्यांच्या श्रद्धेचा एक केंद्रबिंदू आहे. कुलदेवतेचे स्मरण केल्याने मनाला मानसिक शांतता, कुटुंबाला एकाग्र ठेवण्याचं बळ आणि जीवनात अढळ श्रद्धा मिळते. तर आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये ही परंपरा आपल्याला थांबायला, नम्र व्हायला आणि देवीच्या चरणी कृतज्ञ व्हायला शिकवते. तर चला आपण ही परंपरा मनापासून जोपासू आणि आपल्या पुढच्या पिढीलाही ती जोपासायला लावू आणि देवीचा आशीर्वाद आपण मिळवू. तर चला, कुलदेवतेचं महत्त्व आपल्या जीवनातील आणि ओटी कशी भरायची, केव्हा भरायची, त्यामध्ये कोणते सामान पाहिजे हे आपण ह्या व्हिडिओमधून बघितले. तर माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.